नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करता. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, RRB group D railway भरती जी आहे त्याची जी शेवटची तारीख आहे ती 22 फेब्रुवारी 2025 ही ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचा शेवटचा दिनांक आहे. तर हा दिनांक आता जवळ आल्या येत आहे आणि जसा हा दिनांक जवळ येत आहे तसं फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्याची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत कोणकोणत्या झोनमध्ये किती ॲप्लिकेशन आलेले आहे ते आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरतो त्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म हा त्या झोनमध्ये किती व्हॅकन्सी आहेत, किती ॲप्लिकेशन आलेले आहेत, पर सीट कॉम्पिटिशन आलेलं आहे, या गोष्टीचा विचार करून ॲप्लिकेशन फॉर्म भरा. कारण गेल्या वेळेचा जो कट ऑफ होता तो किती होता हे पाहून जर आपण ॲप्लिकेशन भरला तर तो आपला जो अंदाज आहे तो चुकीचा ठरू शकतो. कारण आपण जो फॉर्म भरतो तो ॲप्लिकेशन किती आहेत हे आणि पर सीट कॉम्पिटिशन किती आहे हे विचारात घेऊन आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरणं गरजेचं आहे आणि त्या मानानं आपलं कॉम्पिटिशन कमी होणार आहे. परंतु जर आपण मागील वर्षाचा जो कट ऑफ किती होता याच्या आधारे जर फॉर्म भरला तर आपण आपलं जे अनुमान आहे ते पूर्ण चुकीचं होणार आहे. कारण कट ऑफ हा मागील वर्षी किती होता, यावर्षी किती असणार आहे मागील वर्षावर डिपेंड नसून तो असणाऱ्या नंबर ऑफ व्हॅकन्सी आणि ॲप्लिकेशन फॉर्म किती भरलेले आहेत, त्यासोबत त्या झोनमध्ये पर सीट कॉम्पिटिशन किती असणार आहे या गोष्टीवर कट ऑफ असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा सर्व गोष्टींचा विचार करून ॲप्लिकेशन फॉर्म भरा. तर बघा, सुरुवातीला आपण या ठिकाणी वेस्टर्न रेल्वे मुंबई याच्यामध्ये 4672 इतक्या पोस्ट होत्या आणि आत्तापर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत 6,75,193 इतके ॲप्लिकेशन फॉर्म या झोनमध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो नॉर्थ वेस्टर्न रेल्वे, याच्यामध्ये जयपूर झोन येतं आणि जयपूर झोनमध्ये त्या 1433 इतक्या व्हॅकन्सी होत्या. तर 1433 व्हॅकन्सीसाठी 3,76,251 इतके अर्ज आज दुपारी 12 वाजेपर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर जो पुढचा झोन आहे तो बघूया, वेस्ट सेंट्रल रेल्वे जबलपूर. तर याच्यामध्ये 1614 व्हॅकन्सी होत्या आणि याच्यासाठी 4,02,340 इतके अर्ज दुपारी 12 वाजेपर्यंत आज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो ईस्टर्न सेंट्रल रेल्वे म्हणजेच ECR Bhubaneswar, याच्यामध्ये 964 इतक्या कमी प्रमाणात व्हॅकन्सी होत्या आणि याच्यासाठी 2,55,000 अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा झोन आहे तो साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे बिलासपूर, याच्यामध्ये 1337 व्हॅकन्सी होत्या. 1337 व्हॅकन्सीसाठी 3,31,519 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा झोन आहे तो नॉर्थर्न रेल्वे दिल्ली, याच्यामध्ये व्हॅकन्सीची संख्या बघायची झाल्यास चांगल्या प्रमाणामध्ये आहे आणि 4785 सर्वात जास्त वॅकन्सी या झोनमध्ये आहेत. त्याचप्रमाणे या झोनमध्ये आलेले अर्जसुद्धा 6,92,407 आहेत आणि व्हॅकन्सी आणि अर्जसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. परंतु पर सीट कॉम्पिटिशनचा विचार करायचा झाल्यास पर सीट कॉम्पिटिशन हे इतर झोनच्या तुलनेमध्ये बरंच कमी ह्या झोनचं आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो झोन आहे तो SR म्हणजे साउदर्न रेल्वे चेन्नई, याच्यामध्ये 2694 इतक्या व्हॅकन्सी आहेत आणि याच्यासाठी 4,22,815 इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर नॉर्थ ईस्टर्न रेल्वे गोरखपूर याच्यामध्ये 1370 इतके व्हॅकन्सी आहेत आणि 3,05,790 इतके अर्ज आत्तापर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत 15 फेब्रुवारीच्या आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचं नॉर्थ फ्रंटायर रेल्वे गुवाहाटी याच्यामध्ये 2048 व्हॅकन्सी असून याच्यासाठी 3,69,734 इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो ईस्टर्न रेल्वे कोलकाता. ईस्टर्न रेल्वे कोलकातामध्ये 1817 व्हॅकन्सी असून याच्यासाठी 4,65,073 इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो सेंट्रल रेल्वे झोन आहे, तो मुंबईमध्ये येतो आणि सेंट्रल रेल्वे या झोनमध्ये आणि वेस्टर्न रेल्वे मुंबई या झोनमध्ये बाकीच्या झोनच्या तुलनेमध्ये अतिशय कमी कॉम्पिटिशन आहे आणि पर सीट कॉम्पिटिशन खूप खूप कमी आहे. त्यामुळे हे झोन आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी चांगलं झोन आहे आणि याच्यामध्ये 3244 इतक्या व्हॅकन्सी आहेत. तर या व्हॅकन्सीसाठी 6,68,300 68,030 इतके ॲप्लिकेशन आतापर्यंत आलेले आहे. त्याच्यानंतरचा पुढचा झोन आहे तो ईस्ट सेंट्रल रेल्वे हाजीपूर, याच्यामध्ये 1251 व्हॅकन्सी आहेत आणि 3,19,142 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर NCR म्हणजे नॉर्थ सेंट्रल रेल्वे प्रयागराज याच्यामध्ये 2020 व्हॅकन्सी असून 4,48,119 इतके अर्ज आत्तापर्यंत याच्यासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो साऊथ सेंट्रल रेल्वे सिकंदराबाद याच्यामध्ये 1642 इतक्या व्हॅकन्सी असून 3,99,651 इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे Hubli zone south western railway याच्यामध्ये सर्वात कमी व्हॅकन्सीची संख्या आहे आणि अर्जांची संख्या ही सगळ्यात कमी आहे. परंतु व्हॅकन्सी आणि अर्जाची संख्या जरी कमी असलं तरीसुद्धा पर सीट कॉम्पिटिशनचा विचार करायचा झाल्यास हे जे झोन आहे ते हार्ड असणार आहे, कारण याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन हे 400-500 प्लस जाऊ शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे वेगवेगळे झोन आहेत या वेगवेगळ्या झोनमध्ये व्हॅकन्सी किती होत्या आणि त्याच्यासाठी ॲप्लिकेशन किती आलेले होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला जर आपला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना रेल्वे भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेविषयी अपडेट भेटत राहतील. सोबत आपल्या मनामध्ये काही स्पर्धा परीक्षेविषयी प्रश्न असल्यास ते आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. तर भेटूया अशा प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.